अहिर सुतार समाजाचा स्वाभिमान व अभिमान जपत तब्बल 113 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेल्या श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश Dhule यांच्या वतीने प्रभू श्री विश्वकर्मा यांची जयंती आज दिनांक 31 रोजी मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरी करण्यात आली. अहिर सुतार समाजाचा स्वाभिमान व अभिमान जपत तब्बल 113 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेल्या श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश Dhule यांच्या वतीने प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्सव शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी मोठ्या भक्तिभावात व उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. ब्रिटिशकालीन 1911 साली स्थापन झालेली व रजिस्टर नंबर 3 1911 महाराष्ट्र अशी नोंद असलेली ही संस्था गेल्या अनेक दशकांपासून समाज एकता, संस्कार प्रबोधन व सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य करीत आहे. जयंती उत्सवानिमित्त सकाळी 8 वाजता प्रभू विश्वकर्मा पूजन, 9 वाजता महाआरती व 12 वाजता महाप्रसाद आयोजित करण्यात आला. या पवित्र प्रसंगी समाज बांधवांनी कुटुंबासह उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे आयोजन श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश Dhule यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमस्थळ कुंभारखुंट, सुभाषनगर, जुने Dhule, तालुका जिल्हा Dhule असे होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री अनुपभैया अग्रवाल, भाजप महानगर जिल्हाध्यक्ष माननीय गजेंद्र शेठ अंपळकर, माजी आमदार बाबासो श्री राजवर्धनजी कदमबांडे, आमदार दादासो राघवेंद्र भदाणे, माजी महापौर श्री चंद्रकांत सोनार उपस्थित होते. माजी मंत्री माजी खासदार श्री सुभाषजी भामरे, माजी आमदार बाबासो कुणालजी पाटील बाहेरगावी असल्यामुळे त्यांचे शुभेच्छा संदेश पाठवण्यात आले. ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पासो के.डी. मिस्त्री, आप्पासो भिकाजी जगताप, दादासो टी.डी. देवरे, भाऊसो पी.जी. सुतार, अण्णासो रमेश दोदू देवरे, नानासाहेब सुभाष वामन अहिरे, अण्णासो राजेंद्रजी गवळे, संस्थेचे अध्यक्ष पै श्री नरेंद्र शंकर हिरे, उपाध्यक्ष श्री संतोष पांडुरंग मिस्त्री, कार्याध्यक्ष श्री दीपक यशवंत शार्दूल व सचिव श्री महेंद्र गोपाळ शार्दूल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात आला. तसेच संस्थेचे सदस्य श्री प्रकाश विष्णू सोनवणे, श्री सुनील एकनाथ भामरे, श्री मनोज देवीदास खेडनार, श्री किरण आनंद जगताप, श्री भगवान बाबूलाल मिस्त्री, श्री मधुकर जगन्नाथ हिरे, श्री दत्तात्रय दशरथ जाधव, श्री सागर अरुण मोरे कार्यकारिणी सदस्य यांनी परिश्रम घेतले व खालील समाज बांधव उपस्थित होते. सर्व समाज बांधवांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला होता. श्री पंडित आबा मिस्त्री, श्री पराग रावसाहेब अहिरे, श्री निलेश मामा सूर्यवंशी, श्री पंचम दादा मोरे, श्री प्रभाकर भाऊ मोरे, श्री दिलीप भाऊ देवरे, श्री विजय भाऊ गवळे, श्री विजय भाऊ मोरे, श्री निलेश भाऊ खैरनार, श्री दीपक रावसाहेब अहिरे, श्री नितीन कापडणीस सर हे समाज बांधव उपस्थित होते.
समस्त अहिर सुतार समाज बांधव यांच्या उपस्थितीत हा उत्सव भक्ती, एकोपा व सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा ठरला आहे. प्रभू श्री विश्वकर्मा यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजाने संघटित राहावे, हीच या जयंती उत्सवामागील भावना असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले.
श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खान्देश ही ब्रिटिशकालीन पंच कमिटी 1911 साली स्थापन झालेली संस्था आहे. या संस्थेमध्ये दरवर्षी रीतिरिवाजाप्रमाणे विश्वकर्मा जयंती उत्सव, विश्वकर्मा प्रकट उत्सव सगळे साजरे केले जातात व या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या संस्थेचं समाज एकीकरणासाठी खूप मोठं योगदान आहे आणि ही जो संस्था आहे ही सुतार समाजाची ऐतिहासिक धरोहर आहे. महाराष्ट्रामधली सगळ्यात जुनी संस्था विश्वकर्मा संस्था असून या संस्थेनंतर महाराष्ट्रामध्ये बाकीच्या संस्था स्थापन झालेल्या आहेत. सर्व सुतार समाज बांधवांना व धुळेकर जनतेला विश्वकर्मा जयंतीच्या प्रकटोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.